ओम नमो आदेश. मित्रांनो, नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे वाचन करत असताना नाथांचे पराक्रम, त्यांची शक्ती व गुरुवर असलेली दृढनिष्ठा व भक्ती या गोष्टी ज्या आपल्याला समजतात. तसेच कलियुगामध्ये जगाच्या कल्याणासाठी नाथांनी किती दुःख सहन केले ते देखील आपल्याला या नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये बघण्यास मिळते. त्याचबरोबर नवनाथांच्या चरित्रामध्ये अशा अनेक खूप महत्त्वपूर्ण गोष्टी सांगितलेल्या आहेत, जसे की नाथांनी अन्नदानाला किती महत्त्व दिले आहे या विषयावरती आज आपण ही व्हिडिओ बघणार आहोत. तर मित्रांनो, नवनाथ भक्तिसार या ग्रंथामध्ये अध्याय क्रमांक 23 मध्ये ओवी नंबर 94 व 95 येथे एक संदर्भ आलेला आहे. जेव्हा सद्गुरू बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज श्रीराज्य सोडताना मैनाकिनी राणीने मच्छिंद्रनाथ महाराजांच्या झोळीमध्ये एक सोन्याची वीट ठेवली होती व बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराजांची अशी इच्छा होती की श्रीराज्याच्या बाहेर आल्यानंतर सर्व देवी देवतांना, साधू संतांना बोलावून खूप मोठा मोठा भंडारा म्हणजे अन्नदान करण्याची त्यांची इच्छा होती व ती इच्छा गोरक्षनाथांनी पूर्ण देखील केली व खूप मोठा असा भंडारा नाथ महाराजांनी गर्भगिरी या पर्वतावरती घडवून आणला व अख्ख्या या सृष्टीला त्यांनी तृप्त केले. तसेच अध्याय क्रमांक 34मध्ये ओवी नंबर 94 ते 100 अजून एक संदर्भ आलेला आहे. ज्यावेळी मच्छिंद्रनाथ महाराज त्रिविक्रम रायाच्या शरीरात असताना त्यांना धर्मनाथ नावाचा मुलगा झाला व ज्यावेळी नाथांनी योग्य समय म्हणजे 12 वर्षानंतर तो देह सोडून पुन्हा ते त्यांच्या मूळ स्वरूपात ज्यावेळेस प्रकट झाले, त्यामुळे धर्मनाथ महाराज हे शोक करू लागले व ज्यावेळेस त्याला कळले की त्याचे वडील हे त्रिविक्रम राजा नसून स्वतः मच्छिंद्रनाथ महाराज आहे, ते जिवंत आहे व ते चिरंजीव आहे, हे ऐकून त्या मुलाला खूप आनंद झाला. त्यानंतर त्याला पुन्हा त्या राजगादीवर बसून मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांच्या हातून धर्मनाथाला नाथदीक्षा दिली व तो दिवस म्हणजे धर्मनाथ बीज. त्या दिवशी गोरक्षनाथांनी सर्व देवी देवतांना व त्या राज्यातील प्रजेला मावंद्याचे जेवण म्हणजे खूप मोठा महाप्रसादाचा भंडारा केला. त्या महाप्रसादानंतर सर्व देवी देवता खुश झाले व त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की दरवर्षी आम्हाला असाच महाप्रसादाचा लाभ मिळावा. म्हणून गोरक्षनाथांनी त्यांना म्हणजे धर्मनाथांना आज्ञा केली व तुम्ही हा उत्सव दरवर्षी करावा व हा उत्सव धर्मनाथ बीज म्हणून ओळखला जाईल, अशी गोरक्षनाथांनी त्यांना सांगितले. मित्रांनो, नाथांनी अन्नदानाला खूप महत्त्व दिले आहे हे आपल्याला या गोष्टीतून दिसून येते.